तर भाई आता आलो तर आपण आमच्या इथल्या सुप्रसिद्ध अशा ठिकाणी वीरबाई येते. आपल्याला याच्यातलं काहीतरी ऑर्डर करायचं आहे. तर मित्रांनो आता आलो तर आपण रमेश स्टुडिओ. रमेश स्टुडिओ आहे ना आपलं?
रेडिओ.
रमेश रेडिओ रेडिओ आहे रेडिओ.
त्याचंच नाव आता यांनी आर्य स्मार्ट करून टाकलं.
मागे आमचे आर्य स्मार्ट. तर मित्रांनो आशिष जाधव यांना वजन करायचं आहे. पाहूत आपण वजन किती भरतं ते.
तुम्ही नाही करणार का?
मी करणार ना, आता येत आहो सोबत तर करणार. मित्रांनो सगळं गाव फिरून आलो आपण आणि घरी जायच्या वेळी या सगळ्यांचा प्लॅन ठरलेला आहे पार्टीचा. हे आहे.
असते.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे.
देखो दोस्तों, आपके पास क्या है?
थांब रे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
येलो रोजी खाएंगे खाएंगे.
आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे.
रोजीच्या नाकाला लागणार
तसंच आज काय का कशाच सुट्टी आहे रे तुम्हाला?
सगळ्यांना सुट्टी ना आमच्या शाळेला.
तुमच्या स्कूलला सुट्टी?
ते काय तरी प्रोग्राम आहे आमच्या शाळेत.
अच्छा, काहीतरी प्रोग्राम असल्यामुळे सुट्टी आहे. आणि दिवस निघाला, आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि प्रचंड थंडी पडलेली आहे आमच्या शहरात, कालपासून वाढलेली आहे. तर आता आम्ही उन्हात बसलेलो आहोत. पहा आमच्या कॉलनीत असा मैदान आहे मस्त. आणि दादूचं दादूचं काहीतरी काम सुरू आहे, मी तुम्हाला काम दाखवतो दादूचं. आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे गावात जरा. आज तुम्हाला पुसद शहरातले काही चांगले चांगले दुकान दाखवतो, जर योग आला तर. ठीक आहे, चला तुम्हाला दादूचं काम दाखवतो आधी.
घर तोडायला लागते, तोडायला लागते तर भरलेलं.
ए रोजी चालू रोजी चल चल चल, ते दादूचं घर पोहोचा. ते काय रे हे सर, कसं कसं आहे हे? सर
ठेकेदार, तुमचं नाव काय आहे ठेकेदार साहेब?
सर काय ठेकेदार, तुमचं नाव काय? बघ अमित काय म्हणत आहे तुला. मला आम्हाला सांग ना हे काय काय. इकडे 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 बघ.
हे बघा, हे आम हे आमचं पाणी यायचा रस्ता आहे.
अच्छा, हे शेत आहे का? शेतातलं पाणी देत आहे का तुम्ही? हो.
काय आणि आम- आम- आम्हाला हे घर तोडायला लागते, लई पुराणा
आणि हे काय, हे हे काय?
त्याचं शेत
हो रे, हे शेत आहे का पूर्ण?
शेत
अच्छा.
आणि त्यांची
शेतमध्ये पाणी जाते आपला
आणि हे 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 बोरवेल आहे मित्रांनो.
बोर बोर
पा पाणी रे, ते कसं काय बनवलं, असं कसं बनवलं तू
विहीर.
अ ते ना ए- एक हे राहते का आपलं ते कलरची एवढीशी बाटली, त्याच्यावर पन पन्नी लावली आणि पाणी टाकलं थोडस बस.
बोरवेल? हा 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 हा
फटाकड्याची ते फुटायचं असतं गोल गोल लावला पहिले ते फटाकड्याचच आहे.
फटाकड्याची ते फुटायचं असत. हा
आणि आ- हे आता मोठं झालं की त्यातून काही निघते, याच्यासाठी आम्ही याला पाणी ठेवतो.
अच्छा अच्छा. आणि हे याचे याचे हे साधन आहेत छोटे छोटे खेळायचे.
हे
चला ते ते बाबा काय म्हणत आहे, काय बनवत आहेत?
आणि मग आपले केवढे मिलियन झाले, आपले आपले केवढे मिलियन झाले,
आपले खूप मिलियन झाले, आपल्याला खूप मिलियन लोक बघ पाहत.
आपलं गोल्ड केव्हा येणार ते?
ते येईल ना, वेळ आहे त्याला. तू बोलतच नाही आहे तर काय?
सगळंच माहित आहे त्याला, कधी
हो त्याला सगळं.
ते देखो आमका घर
येते कधी नाही.
अरे बस झालं. पा पा बाप रे, सगळी धूळ धूळ.
घरी दोन देऊ दोन.
लागलं पिशा.
पहा त्याची भरायची टेक्निक बघ ना त्याची. हे काम चांगलं जमलं रे तुला.
ते का करायचं, ते हे घर बांधायचं ना तेव्हा तेव्हाच हे पैदा झालं, पाहून पाहून सगळं शिकलो.
तेव्हा पाहायचं पाहून पाहूनच शिकला. वा वा मस्त, व्हेरी गुड. उपजीविकेचं साधन आहे, उपाशी मरणार नाही तू.
अजून एलियन वाढा, अजून एलियन बनवायला हेच करायला
<laughs> ते पाय ते, ते काका पाहत आहे, जाधव काका पाहत आहे तुला. सगळे तुझ्या कामाची स्तुती करत आहे. हो रे, ते ते जाधव काका काय म्हणत, एकदम परफेक्ट जमते म्हणते. <laughs> लाजला आता कर ना काम, लाजायचं नसते वे, काम करायचं असते, कर.
ते मोठे काका.
तर मित्रांनो ही आहे दृष्टी, हिला करायचं आहे वजन कमी. किती उड्या मारल्यात मग, जिथं चढचढ आहे तिथं उड्या मार, म्हणजे ते दबणार तरी.
शंभर.
रोलर वजन कमी होते ना, मार चल. किती झाले? दृष्टी वर राहते इकडे. हे बा बाबा, बाबाची बॉडी बनली आता सूर्यनमस्कार मारून मारून. किती मारायला तुम्ही रोजच्या आता? वीस पंचवीस, वीस पंचवीस वर गेले का? अकराच माराय, दहाच माराय, मग एका एकाने थेंबे थेंबे तळे साचे. हे पण आमच्या झाडाचे फुलं किती सुंदर सुंदर फुलं आले त्यात. हे पहा दादूला आहे ना असे कामं पाहायला खूप आवडतात. काय पाहताय तू? काय सुरू आहे तुमचं घर बांधणं?
अमोल काकाचं घर, अमोल काकाचं घर, अमोल काका
अ हं? बोल. आणि तू सकाळी सकाळी इकडे तिकडे कशाला फिरतो दिवसभर?
असं
अबे पैसे दे माझे, कालचे दहा रुपये घेतले.
माझे ते
अबे माझे दहा रुपये दे तू आधी.
माझे पैसे कुठे गेले?
ते मला काय माहित, तू माझे दे आधी कालचे घेतलेले, दे लवकर इकडे.
सायकल विकून टाकू आपण, चला.
सायकल विकतो तुझी, सायकल विकतो, दहा रुपये दे तू आधी.
देखो दहा रुपये तुला
तुझे दहा रुपये माझ्याजवळ कसे काय असणार? हे तर माझे आहे.
हे माझे आहे, हे माझे आहे.
हा थांब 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 थांब, माझे आहे हे कसं काय? थांब थांब, काल मी तुला दिले ना, तू आधी मला सांग.
हा, मी आता दिले तुला तिकडे.
आता तू दिले, पण काल रात्री कोणी दिले तुला?
हा
काल रात्री कोणी दिले तुला?
तुम्ही नाही,
हा मग ते माझे हे खोकला तर. चल हे दहा माझे आहे ना पण.
हे माझे आहे ना, पण माझे आहे.
अच्छा असं का, ठीक आहे.
मी पहिले म्हणलं तर
तर मित्रांनो पा आशिष जाधव आलेले आहेत आणि आता आपण चाललेलो आहोत थोडीफार खरेदी करण्याकरिता. तर बऱ्याच दिवसांपासूनची आमची इच्छा होती काहीतरी खरेदी करायची, काहीतरी नवीन कपडे वगैरे घ्यायचे. आणि आज कॉलनीत आपला प्रोग्राम आहे बा. काय प्रोग्राम आहे ते माहीत नाही, पण संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था झाली एवढं मात्र निश्चित. होय, काय प्रोग्राम आहे ते माहिती नाही, पण संध्याकाळच्या जेवणाची व्यवस्था झाली एवढं निश्चित आहे. चला, हे पहा चिकू आला शाळेतून. काय शिकवलं आज शाळेत ते सांग.
काहीच नाही.
काहीच नाही. कसं काय काहीच नाही शिकवलं? काही तर शिकव.
डान्स, गॅदरिंग.
डान्स शिकवलं का? मग नाचून दाखव. अरे दाखव ना. चला
कल तक कि गुलाबी रुको, मेरा जाना नहीं होता करके बोले कॉल करने का क्या है, तुम काम में होंगे.
मित्रांनो, आमच्या इकडची हिंदी ऐकून घ्या तुम्ही. आशिष जाधवची हिंदी आहे का गुलाबी कॉलवर साहेबुदा आहेत पलीकडून.
हाँ. नहीं नहीं, वैसा कुछ नहीं बोले, लेकिन वापस आना पड़ा.
चांगली बोल, शुद्ध बोल ना जरा.
हो, एक सेकंड. ते मला हैदराबादी हिंदी त्या फुलसावंगीच्या पोरासोबत राहू राहू असंच शिकलो.
म्हणणं एकाच काय चांगलं.
हाँ, बोलो मैं. रात को दस दस बज गए थे.
रात को हम जा रहे डांबर रस्ता से, पायी पायी जा रहे.
ऐसा क्या?
तर मित्रांनो, आशिष जाधव यांना वजन करायचं आहे. पाहू तर आपण वजन किती भरतं ते.
तुम्ही नाही करणार का?
मी करणार ना आता, येत सोबत तर करणारच. पण आता हे नोकरीला लागलेत आरोग्य सेवक म्हणून खूप खूप शुभेच्छा त्यांना. पण आता पाहू, म्हणजे एका वर्षात गव्हर्नमेंट जॉबला लागल्यावर म्हणतात वजन वाढतं. आता किती वाढतं ते पाहू आपण, सध्या किती आहे आणि याच्यानंतर किती होणार ते. बरं बाबा, वजन तुझं सगळं काढून ठेव. हे एवढे सामान तर ठेवले तू. आता काय कपडे काढतो का? घे ना लवकर. हो, बुटाचं हे मायनस करायचं तेवढं नंतर. पंच्याऐंशी, बाप रे. हो, एक वर्ष आधी होतं पंच्याऐंशी, तेवढंच आहे.
नाही, अठ्ठ्याऐंशी होतं, पंच्याऐंशी पंच्याऐंशी एकशे पन्नास दोनशेच्या दरम्यान आहे.
सर ते ते आकडे संपले त्याच्यावरची उत्तर. थांब माझं पाहू. आपले निकॅपची एक एक्स्ट्रा वजन आहे. बापरे, अडुसष्ट झालं वा. चौसष्ट होता आधी. चला, थंडीचं वजन वाढते का?
या थंडीचं वाढते ना वजन. आहार वाढ आहार वाढते ना.
आहार वाढते असं असते का? चला चला तर भाई पंच्याऐंशी आणि अडुसष्ट.
वाढत असत.
माझं चौसष्टच होतं तसं, डेंग्यू नंतर चौसष्ट सत्तर होतं तसं, दोन कमी झालं, बरं आहे पण व्यवस्थित आहे, असं काही वाटत नाही वजन वाढल्यासारखं.
अडुसष्ट. चार वाढले.
चला आता आपण जाऊ गावात. हे पहा मित्रांनो, आमचं बीके टॉकीज, बरका टॉकीज, अशा काही काही गोष्टी दाखवत राहतो मी तुम्हाला अधूनमधून. हे काय रे?
हे आमच्या गजूभाऊ कुंडे यांची M P S convent, Matoshri Parvatibai Naik कॉन्व्हेंट.
हो, हे गजूभाऊ इकडे शिकले होते. <laughs> चला, अण्णाभाऊ साठे यांचा स्मारक आहे इथे.
हा आहे आमचा न्यायालय. पहा, इथे न्यायनिवाडा होतो. पुसद शहरातील जनतेवर अन्याय अत्याचार झाल्यास इथे होतो तो न्यायनिवाडा, दिवाणी व फौजदारी न्यायालय. तर मित्रांनो, आता आलो आपण रमेश स्टुडिओ. रमेश स्टुडिओ आहे ना आपलं?
रेडिओ. रमेश रेडिओ.
रेडिओ रेडिओ आहे, रेडिओ. हे पहा, मागे आमचे आर्य स्मार्ट करून टाकलेला.
त्याचंच नाव आता यांनी आर्य स्मार्ट करून टाकलं.
आपण चाललो होतो वरती. कोणत्या मजल्यावर आहे आमच्या स्पोर्ट्सचं सामान?
दुसऱ्या मजल्यावर.
दुसऱ्या मजल्यावर आहे म्हणतात. चला, आलोच का दुसऱ्या मजल्यावर? हे पहा, दुसरा मजला. हे पहा बाई, किती छान आहे ना. आता इकडे स्पोर्ट्सचे सामान सगळे. चला, सगळंच आहे आता इथे. काय काय घ्यायचं आहे आपल्याला? ट्रॅक सूट, या डिप्स वगैरे मारायला भाई. आणखी काय रे आपले होते ना इथं, ते हुडी वगैरे होती ना स्पोर्ट्सची. नाही ते नाही, ते तर हेच आहे. पाहूत आपण काय ते. हे शॉर्ट्स खेळण्यासाठी. येऊ द्या, कोणी आहे का? कोणी है का भैया इधर जिंदा? मित्रांनो, हे पहा, खरेदी झालेली आहे आपली. हे जिमचं, जिमला जायचं म्हणून आम्ही खरेदी केलेली आहे सध्या. आता जिमला जातो की नाही माहित नाही. ते आमच्या पोलीस कर्मी सोबत आहेत, प्रोटेक्शन म्हणून आहेत आपल्याला. ते गाड्या वगैरे काढा बरोबर. चला, आता आपण चाललो तर काहीतरी थंड गरम चहा नाश्ता करायला आणि जाऊ. ठीक आहे, जिमला जायचं आहे त्याच्यासाठी घेतलं नाही, पण जाणार की नाही आपण ते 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 महत्वाचं आहे.
जाणार जाणार.
नाही ते एवढी खरेदी काय कामी नाही आपली. तसं खेळायला कामी येईल म्हणा हे. ते पहा, आमच्या गावात किती गर्दी असते बाय. चला पहा, ही आहे मेन लाईन आमची, कापड लाईन. हो रे, चला, ही आहे मेन लाईन आमची. इकडे फार गर्दी असते. इकडे सगळं कप कापड वगैरे, साडी गिडी सगळे सगळं काय मिळतं. ठीक आहे, मार्केट आहे मेन. ही आहे मित्रांनो आमची लोहार लाईन. ते पहा, ही आहे लोहार लाईन. म्हणजे इकडे काय रे, एक,
सर्व काही लोखंडी फर्निचर, पेट्या, कूलर,
सगळं काही असं लोखंडी, हा फर्निचर, पेट्या, कूलर सगळं काही मिळतं. असे सगळे व्यवस्था आहेत. सगळ्यांच्या वेगवेगळ्या लाईन आहेत अशा. लोहार लाईन, सोनार लाईन, कापड लाईन, असं म्हणजे ज्याचं जिकडं पडतं तिकडच्या असे सगळ्या लाईन लागलेल्या आहेत.
पलीकडून सोनार लाईन.
लोहार लाईन, कापड लाईन, सोनार लाईन. म्हणजे एका ठिकाणी गेलं की तिकडे सगळं मिळणार आपल्या. असं सगळ्या शहरात असतं म्हणा. आमच्या शहरातलं दाखवतोय आम्ही तुम्हाला, पुसद शहरातलं. ठीक आहे बाबा, हे पेढा आहे काय रे? पेढा आहे ना हे? हे बा, इथे सगळे एकदम प्युअर असं दुधातलं. हे बा, किती सारे पेढे आहेत. हे मस्त आहे सिस्टम, ते सिस्टम चांगलं आहे त्यांचं. चला
हवा दाखव, केक दाखव.
दाखवलं दाखवलं सगळं काय. इथे फार उत्तम दर्जेदार मिळतं सगळं. या आणि खा, खरेदी खरेदी करून या. इथे रेट आहेत सगळे.
आणि हे वीरभाईचे जे मालक आहेत ना, हे जुने फॅन आहेत, जुने वीरभाईचे मालक दुकानाचे.
हा. कोण? अच्छा, माधुरी दीक्षितचे फॅन आहेत असं.
हा हा,
ते तुला कोणी सांगितलं?
त्यांनीच सांगितलं.
त्यांनीच सांगितलं होतं. अच्छा. तर भाई आता आलो तर आपण आमच्या इथल्या सुप्रसिद्ध अशा ठिकाणी अं, वीरबाई येते.
तीन साधी लस्सी घ्या आणि प्यायला हे घ्या.
आपल्याला याच्यातलं काहीतरी ऑर्डर करायचं आहे. असं थंडीचे दिवस का असो ना, पण आम्हाला काहीतरी चांगलं खायचं असं जीभ ल ल लल ललचाई जीभ असं लल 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 ललचाई. ठीक आहे. हे बाबा, ही आहे लस्सी, एकदम घट्ट अशी आणि एकदम शुद्ध देशी दूध से बनी हुई.
रवा रवा कला.
तर मित्रांनो, सगळं गाव फिरून आलो आपण आणि घरी जायच्या वेळी या सगळ्यांचा प्लॅन ठरलेला आहे पार्टीचा. हे पाहे, हे सगळी सामग्री घेतली. असे अचानक भयानक प्लॅन ठरत असतात. हालात बदल दिए, जज्बात बदल दिए असं. हे बा साहेबुदा आलेलं आहे. ठीक आहे, आता आपण चाललो शेतात. तर शेतातला उद्या आजच्या पार्टीचा ब्लॉग घेतला ना, बाय. या तुम्ही. तर आपल्या पार्टीचा ब्लॉग तुम्ही उद्या पाहायला विसरू नका. या ब्लॉग नंतर आपण चाललो आता शेतात. ठीक आहे, चला.
थंडीच्या.